देवादिदेव महादेव हे सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे बघा. आणि देवादिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगाला काय अर्पण करावं त्या आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. धनसंपत्ती, ऐश्वर्य आणि आरोग्य, मान सन्मान ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिवलिंगावरती जर ह्या गोष्टी आपण अर्पण केल्या तर नक्की मिळतात बघा. फक्त श्रद्धा ही मनापासून पाहिजे, विश्वास पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. पाणी, भगवान शिवशंकरांना पाणी खूप आवडतं बघा. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. दोन नंबरला केशर आहे बघा. पाण्याप्रमाणेच भगवान शिवशंकरला केशरी तितकंच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावरती केशरचं दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात बघा आणि लग्न लवकर होतं. तिसरी वस्तू आहे साखर. महादेवांचा जर अभिषेक करायचा झाल्यास आपल्याला शिवलिंगावर साखर वाहिल्यास आपल्याला लाभ होतो बघा. चौथं दूध आहे बघा. शिवलिंगावर दूध वाहावं आणि दूध वाहिल्यानंतर आपल्याला आरोग्य प्राप्त होतं बघा, कोणतेच आजार होत नाही. पाचवी वस्तू आहे दही. पाणी व केशराप्रमाणेच भगवान शिवशंकराला दही खूप आवडतं. शिवलिंगावरती आपण दही वाहिल्यास जीवनात आलेलं सर्व त्रास निघून जातो बघा. सहावं चंदन आहे. शिवलिंगावर जर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये एक सकारात्मक बदल दिसून येतो, तसेच समाजामध्ये देखील त्या व्यक्तीला मान सन्मान सगळं प्राप्त होतं बघा. सातवं मध आहे. मध हे गोड असतं, आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे. शिवलिंगावर जर मध आपण वाहिलं त्या व्यक्तीची जी वाणी आहे त्या वाणीमध्ये बघा गोडवा निर्माण होतो. हे सत्य आहे. साध्या गाईचा गाईच्या दुधापासून तयार केलेलं जे तूप आहे, तूप जर आपण वाहिलं शिवलिंगावरती तर जीवनामध्ये प्रगती होते बघा. नवं आहे भांग. भगवान शिवशंकरांना भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगाचा लेप किंवा भांगाची पाने वाहू आपण शकतो आणि असे केल्यास जीवनातून एक नकारात्मकता आणि वाईट सावली सगळी निघून जाते बघा. अशा प्रकारे आपण येणारा सोमवार असो किंवा जी शिवरात्र आहे आपली महत्वाची, की शिवरात्र म्हणजे सगळ्यात भगवान शिवशंकराचा आवडता दिवस, त्या दिवशी विवाह झाला अशी सुद्धा सांगण्यात येते. तर बांधवांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या जर मनापासून आपण केल्या आणि शिवलिंगावर जर अर्पण केल्या म्हणजे वाहिल्या तर सगळं सग शक्य आहे बघा हे. परंतु प्रत्येक गोष्ट ही विश्वासावरती असते बघा. ज्याचा ह्या गोष्टीवरती विश्वास आहे, ज्याचा अध्यात्मावरती विश्वास आहे, ज्याचा देवावरती विश्वास आहे, ज्याची अफाट भक्ती आहे, त्यानं जर हे सगळं केलं तर निश्चित हे प्राप्त होतं सगळं बघा. तर बांधवांनो, काही लोकांच्या मनामध्ये असंही येतं, शिवलिंगावर अर्पण केलं तर आम्हाला सगळं मिळेल काय? पण एक लक्षात ठेवा, कष्ट आणि मेहनत याला साथ देणारा ईश्वर हा निश्चित असतो. पैसा आल्यानंतर तो टिकवण्यासाठी म्हणजे ती बरकत जी असती ती बरकत भगवंताची भक्ती केल्यावर मिळते बघा. तर बांधवांनो, ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.